वकिलांना कॉल केलता मी, पर त्यांनी काय अजून मला काही सांगितलं नाही की त्यांनी असं म्हटलं की तिकडलं आमचं काही बोलणं व्हायलाच नाही असं, आणि किंवा तिनं पण त्यांना कॉल केला आहे असं झालंच नाही आहे. त्यामुळं आता त्यांच्या तिच्या मनात का आहे ते काय आपल्यापर्यंत पोचलेलं नाही. पूजा, मला तुला एक म्हणायचं आहे, तुला काय भेटतोय बरं माझा असा हे करून, तुला काय मला तडपावून किंवा मला त्रास देऊन तुला काही आनंद भेटतोय काय? तू काय असे कोणते तर तुला काय पैसे मिळणार आहेत का बाबा याला त्रास दिल्यानं माझं अजून शरीर वाढणार आहे, असं तब्येत वाढणार आहे, कोणत्या गोष्टीचा सुख म्हणून भेटेल? एखाद्याला त्रास दिलेलं चांगलं नसतोय बरं का. त्या लोकांना जेवढं मला माहीत आहे कोणी काय कशा काड्या लावत्यात, कुठं आगीमध्ये कोण कसं टू तूप टाकायला लागलंय, ते सर्व काही मला माहीत आहे. एखाद्याचं आपण वाटोळं केलं, देव आपलं पण वाटोळं करतो. तुम्हाला मा मला जेवढा त्रास दिलाय त्याच्यापेक्षा देखील डबल तुम्हाला फळं भेटतील. हां, माझं एकच अंतकरणातून एकच मागणं आहे देवाकडं की तिला सद्बुद्धी मिळावी, तिला समजावं की बाबा नाही आपलं इथं काय आयुष्य जाणार नाही. तिनं पण विचार करावा. आज कित्येक तर ताईन कित्येक तर दादा एवढं बोलायला लागल्यात, तरी त्यांचं देखील जर तू ऐकत नसेल मग तुझ्या एवढी मूर्खबाई मी काय बघाय नाहीच काय. मग मला काय म्हणायचंय, तुला जर माझ्यापासून एवढा त्रास होत होता पहिल्यापासूनच, तुला माझ्याकडनं त्रासच असणार ना. तूच म्हणतेस की लई सहन केलंय, मग माझा तुला पहिल्यापासूनच त्रास असणार बाबा. तुला रोज मारहाण केली असेल, तुला दारू पिऊ पिऊन कुत्र्यागत मारून तुला काय पोटाला खायला पण दिलं नसेल. एवढा जर मी तुझा छळ केला, मग तुझा एवढा छळ केल्याच्या नंतर तू तीन लेकरं होऊपर्यंत कशी काय बरं राहिले? त्या लोकांना तेव्हा कसं काय बरं ॲक्शन नाही घेता आली? आज तीन लेकरं माझ्यापासून लांब गेलेत. काय बघतो र तू माझ्याकडं आज? हां हां आज तीन लेकरं माझ्यापासून लांब गेले, मग मला किती तर वाईट वाटत असेल ना.
हिट खिचन करंट.
आज तुम्ही कोणालाही विचारा इथं माझी काय परिस्थिती आहे. माझं अक्षरशः मन लागत नाही, मला कधी कधी भूक लागत नाही. मी असं काय बाबा काय खायचं आणि काय प्यायचं असा देखील विचार करत नाही. मग मला एवढा त्रास दिलाय, मग त्यांना पण देव त्रास देईलच की नाही, देणारच ना. अरे बघ येत आहे का फोटो, मला कमेंट वाचायच्या होत्या,
एखाद्या मन बिला तारबद्दल बोलेल की तो.
कमेंट वाचेल ती चालेल. मला सर्व ताईंच्या कमेंट वाचायच्या होत्या की काय काय बोलल्यात त्यांनी, पर त्याचा मोबाईलमध्ये त्या चार्जिंग नाही. हा, आणि मा आमच्याकडं अजून एक असा बाबा माझ्या, मला तर असं वाटतोय मी संकट माझ्यावरती येण्यासाठीच माझा जन्म झालाय, म्हणजे सदानंदाचा नाराज राहण्यासाठीच. असा संकट आलाय, गावात लाईटीचा प्रॉब्लेम झालाय, आठ दहा दिवस झालं लाईट नाही आहे गावात.
आठ दिवस तर झाले असतील. चार्जिंगसाठी या गावातून त्या गावात पळावं लागतं. वायर आमच्या पहिल्या ना मीटर नव्हते आम्हाला, असंच वापरायचो आम्ही. मग आता ते चेंज होतं आहे. त्याला आणखी सात आठ हजार रुपये खर्च येतो ते लाईट जोडून घ्यायला. ते वायर वगैरे सर्व आपल्यालाच आणायचं आहे. तो काय जो काय त्याचा बसवण्याचा म्हणजे त्या पेटीचा खर्च आहे तो आणखीन आपलाच आहे. आणि घरपट्टी, नळपट्टी, मलाही काय काय राड आहे, त्याला एक पाच सहा हजार आणखीन लागतील. तेवढं माझ्यावरती असे संकट यायलेत. मला असं वाटतं जेवढं दुःख आहे तेवढं माझ्याचसाठी ठेवलेत काय की बहुतेक. देवानं माझा जन्मच त्यासाठी ठेवलाय. रात्री तर लय हसलो. अहो मच्छर असे का गाणे बोलतात ना कानाजवळ, गुईंग गुईंग. पण मी पण आज गमतच करणार आहे. त्या मच्छरला असा मारून त्याचा मच्छर फ्राय बनवणार आहे. त्याला मस्तपैकी जरासं लसूण फिसून टाकतं, सूप बनवतं. म्हणजे ते माझं रक्त पितात, मी त्यांचा रक्त पिऊन टाकतो आज, बदलाच पूर्ण. अहो काय सांगायचं, रातभर झोप येऊ देत नाही ते मच्छर. संकटावरती संकट, खरंच माझ्यावर मागं लय काय काय संकट आले. तरी पण मी अशा संकटांना देखील मी सामोरे जाईल, पण तिची साथ हवी आहे मला. तिची साथ मिळाली की मी असा संकट काय, असे कित्येक तर संकटांना मी ढकलून देईल. लेकरं बाळा आपल्या जवळ असलं, पण जरासं आता कामं पण कसं आहे की तंगायचं दिवस आहे तो. कामं आता जरा एक महिनाभरला महिना महिनाभर लागेल सुरुवात व्हायला. मग कामं सुरुवात झाली ना रानातली, मग थोडीशी हात आपला जरा चालतोय म्हणायचं, एवढा नाही तंगाई असत पुन्हा. त्या पोराचा मोबाईल मागत होतो मी, चा तो म्हणला चार्जिंग नाही. आता चार्जिंग नाही का उगच म्हटलं त्यांना काय माहीत नाही. पर मला कमेंट वाचायच्या होत्या सर्वांच्या, आणि कमेंट एक अन दोन पण नाहीत ना की अशा मी त्या लिहून काढेल म्हणून. भरपूर कमेंट असतात, तेवढं कधी लिखाण करावं मी. तेवढं लिखाण करायचं म्हटलं की मला अर्धा दिवस जाईल खरंच, तेवढ्या कमेंट असतात. त्यामुळं त्याच्या मोबाईलमध्ये बघून सर्वांचा आभार पण मानावं म्हटलं, आणि तिला पण तिच्यापर्यंत पण ते जाईल म्हटलं सर्वांचं म्हणणं काय आहे ते, म्हणजे तिला पण काही वाटेल. लाईट नसल्यामुळं गावात अशी चवच राहिली नाही. म्हणजे कसं की लाईट नाही ना, गाव रात्रीच्याला तर गाव असल्यागत दिसच ना, नुसता एवढा अंधार असतो रे बाप रे बाप. काय लांब असं गावाच्या बाहेर जाऊन बघितलं ना तर इथं गाव हाय असं वाटच ना. पहिलं कसं की लाईटन ब उजेडन पडायचं, आता त्याला कुठनं पाच सहा हजार आणखीन आणायचं, ते एक वेगळाच टेन्शन आहे. लाईट नाही घेतलं तर कसं म्हणजे कसं होणार ना, घरात उजेड तर हवा ना. मोबाईल चार्जिंगचं अवघड, टी व्हीचं काय मी बघत पण नाही म्हणा एवढं, फ्रीज वगैरे पण लागतं.
सर्व असले घरी की फ्रेश माळवा वगैरे राहतोय ना त्यामध्ये. आणि पाण्याचं, गरम पाण्याचं हिटर वगैरे ते तर लागतंच आपल्याला दैनंदिन. काय अशा अडचणी आहेत. आणि एक दिवसाच पण नाही ना मोबाईल चार्जिंगसाठी इकडून तिकडं पळायचं. काय करावं काहीच कळेना खरं. लय टेन्शन आलं हो मला. असं वाटतंय माझा हा टेन्शन बघून तुम्हालाही टेन्शन आलं असेल. खरं एका दिवशी टेन्शन नाही आलं मला तरी आज टेन्शन का नाही आलं म्हणून मला टेन्शन येतंय. बापरे, मी रात्रीपासून या टेन्शनच्या शब्दामुळं लय हसायला लागलं. त्या टेन्शन या शन्मा शब्दासाठी माझा जन्म झालाय बहुतेक. टेन्शन हा शब्द मला टेन्शन टेन्शन टेन्शन. जाऊ द्या, काय घ्यायचं आता टेन्शन. आता इथं पण टेन्शनच इंटर झाला. मी टेन्शन खरं घेणारच नाही आहे, जे होईल ते होईल. हा, पण लाईटीचं टेन्शन आहे. लाईटीचं काय करायचं बघू. कृष्णा.